जय संताजी तेली सामाजिक बहुउद्देशीय संस्था अमरावती द्वारा दिनांक 11 अगस्त को एक पत्रकार परिषद में जानकारी दी गई कि विविध क्षेत्रों में ठोस काम करने वाले तथा गुणवंत विद्यार्थियों के तेली समाज के गौरव पुरस्कार वितरण का कार्यक्रम 14 अगस्त सुबह 10 बजे संताजी भवन कांग्रेस नगर अमरावती में आयोजित किया गया है. इस अवसर पर समाज के शंकरराव हिंगासपुरे का समाज गौरव पुरस्कार से सम्मानित किया जाना निश्चित है. कार्यक्रम में खासदार रामदास तडस, आमदार सुलभाताई खोडके, संजय खोडके, आमदार किरण सरनाईक, माजी मंत्री जगदीश गुप्ता आदि आमंत्रित किए गए हैं. पत्रकार परिषद को संस्था के अध्यक्ष राजेश्वर लेंगे, आयोजक प्रवीण इचे तथा प्राध्यापिका मोनिका उमक द्वारा ये संबोधित किया गया.
मी प्रवीण काशीनाथ इचे, उपाध्यक्ष, जय संताजी तेली समाज बहुउद्देशीय संस्था अमरावती. ही संताजी तेली सामाजिक संस्था हे तेली समाजातील विविध कार्य करण्यासाठी स्थापन केलेली आहे. यातील पहिलं पाऊल म्हणजे आज आम्ही तेली समाज गौरव पुरस्काराचं वितरण समारंभाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये विविध क्षेत्रामध्ये भरीव कार्य करणारे जे मान्यवर आहेत यांचा सत्कार व गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा आम्ही इथे घेण्याचा ठरवलेला आहे. या कार्यक्रमाला माननीय श्री रामदासजी तडस, श्री किरण सरनाईक, जगदीशभाऊ गुप्ता, माननीय सुलभाताई खोडके, माननीय संजीवभाऊ खोडके हे उपस्थित राहणार आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये ह्या वितरण समारंभ होणार आहे. समाजामध्ये हा पुरस्कार देत असताना माननीय श्री शंकररावजी हिंगासपुरे यांचं कार्य हे समाजासाठी खूप मोठं आहे. अमरावतीमधील पहिली जी तेली समाजाची वसाहत आहे ती त्यांनी स्थापन केलेली आहे. हे त्यांचं काम पाहता आणि नेहमीसाठी ते समाजामध्ये वेगवेगळे कामं करतच असतात. त्यांचं हे समाजाप्रतीचं हे लक्षात घेता, कार्य लक्षात घेता त्यांना समाज गौरव पुरस्कार संस्थेद्वारे प्रदान करण्यात येणार आहे. त्यासोबतच वैद्यक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या 5 मान्यवरांना हा सत्कार आम्ही देणार आहोत. असे 20 मान्यवर असतील, एका क्षेत्रामध्ये 5 याप्रमाणे एकूण 20 मान्यवरांचा सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर जे गुणवंत विद्यार्थी आहेत समाजामधले, ह्या गुणवंत विद्यार्थ्यांनासुद्धा जवळपास 70 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या निमित्ताने आम्ही करणार आहोत.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.